बघ कसं नारळाच्या झाड. ही काकी आम्हाला निरफणस दाखवते.
बघ ना, हे काय बघ, हे बघ, बघितलं? ओ हो,
हे बघा, ही निरफणस आहेत. हे निरफणस
हा
फणसासारखा सेम दिसायला तसंच, पण छोटं.
हा, फणसासारखा होतो, दिसायला छोटा वाटतो.
ह्याची भाजी करतात.
भाजी, हो, भाजी कापा भाजता सगळं.
ही लिंबणं आहेत, ही मोठी लिंबू आहेत. हे बघा, ही पिवळी लिंबू नाही, हिरवी लिंबू आहेत. मोठी मोठी असतात, पण याला आंबटपणा कमी असतो, थोडी गोड असतात. त्यांच्या बागेमध्ये, यांच्या घराजवळ काहीतरी विहीर पण बांधलेली आहे त्यांनी. हल्लीच बांधून मोकळी केली आणि भट जेवण पण हल्लीच केलेलं आहे. ह्याचा video आपल्याला करायचा होता पण भट जेवणाचा, पण त्यावेळी मी बाहेर गेलेलो, त्यामुळे करता आला नाही. हे बघा, हे विहीर बांधली गेलेली आहे, बघू शकता. पाणी भरपूर आहे. ही खोल विहीर आहे, भरपूर भरपूर खोल आहे. अशा प्रकारे बांधली आहे. गावठी कोंबडी तुम्हाला दिसत असेल, कोंबडीची पिलं भीती वाटते जायला. आणि जी गावठी कोंबडी असतात ना, डायरेक्ट डोक्यावरून टोच मारतात, अंगावर आणि लांबून बघितलं ना. हे बघ, हे बघ, हे बघ, हा बघा अनंत आहे, अनंताचं फुल.
हा, फुल आहे. थांब हा, असं बघ, पाकळ्यावर असे यायला पाहिजे बघ, मस्त दिसते बघ.
हो मित्रांनो, काकी मला हे अनंताचं फुलाचं फांदी देते, आपण इथं लावूया आपल्या घरी. हे बघा, मुलं इथे अभ्यासाला बसली आहेत त्यांच्या घरी.
साईडला लांब बरी आहे.
हा हो,
हे पण कुठे पण लावायचे. हा, इथून पेर आहे ना, तिथून लावायचे असे.
हां, कुठून कुठून?
पूर्ण हे खाल्ले म्हणून ना इथे पण हे छोटी छोटी आहे, कारण इथून इथून असे हे येतात ना, हे मुळं येतात.
अच्छा, मुळं येतात.
हो, ते कुठून पण
बरोबर बरोबर. आणि ती पण ह्या ह्या म्हणजे ह्या महिन्यातच येतात ना मुळं?
हो, ह्या महिन्यातच येतं. आणि तुझं जर पाणी आहे ना तर रोज पण होतं ते. असं हे आता कसं आमचं रोज असतं, पाणी चालू असतं ना त्याला.
अच्छा अच्छा अच्छा. हां हां, पाणी त्याला, हां, पाणी, खत बीत वगैरे सर्व पाहिजे, त्यामुळे फुलं.
हो, त्याच्यामुळे. होय होय, आता मी ते सगळं खत घालणार थोडं थोडं, ते ह्याचं गांडूळ खत आहे ना ते का ते घालणार थोडं थोडं.
हां. हो हो.
तू माझा काढू नको हा. अरे पारिजाताची बी तू झाडा घेतले तर आमच्याकडे आहोत मरे.
Thank you. पारिजातक मी आता त्यांच्याकडे कापून लावला. हो.
लावलं नाही, झाडं आहेत आमच्याकडे ते काय.
हां काय?
हो, ते बघ तिथे आहे त्या ह्याच्याकडे, ते बघ माडासोबत आहे ते सगळं.
हां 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 हां.
कसलं कसलं झाडं आहेत सगळी आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
पारिजात ते परत लक्ष्मी तारू कलावत ते म्हणतात ना ते, ती परत बिमला लागतं, ती छोटी छोटी बिमला लागतं ती, ती पण आहे.
हो, ही पारिजातक ना.
हो, ते पण आहे.
मित्रांनो, हे बघा बेलाचं रोप आहे, आपण ते घेऊन जाऊया.
यादच नाही. ती बघ बयाचं झाड ते बघ मोठं आहे ते बघ, ते बघ तिथे आहे बघ.
काकी आपल्याला बेलाचं झाड पण देते. आज इथे आलो तर काहीतरी फायदाच करून घेऊन जाऊया.
हो, हे बघ रे, इथे आहे बघ. बघितलं ये आणि हाय ते आतमध्ये कुठे कुठे त्याने ठेवले वाटतं ते.
हो.
ते काढायला पाहिजे, उद्या घरी असणार ना तो संपूर्ण आता करणार काय काय ते.
हां हां
ते कोणी 100 रुपया 150ला नेलं ते पाठी खूप रोपे नेले.
हां हां.
मग केवढे आतमध्ये गेले बघितलं.
हो,
झाला असं त्याला ना मूळ पाहिजे. हे तुटले रे काय तरी आहे ना, होणार होणार होता ना.
तुटलं. अरे ठीक आहे. हां, होणार ना.
ते मोठं झाड आहे होतं रे त्याचं तर.
हां हां.
हे बघ, हे मातीचं खडशी लावायला पाहिजे बघ. तुका कशी देऊ मी पिशवीत देऊ.
चला आता आपण घरी आलो आहोत. आता आपण हे लावूया, सगळी फुलझाडं आणलेली आहेत ती. मित्रांनो, आपण ह्या पिशवीमध्ये हे बेलाचं रोप लावणार आहे, बघूया. नंतर ते आपण अनंताचं फूल, अनंताचं रोप ते आपण दिले फांदी ती लावूया. आपण मोठा अनंत आहे, मोठ्या फुलं ते लावूया. पाकळ्यांचा मध्येच लावूया.
थोडंसं आपण खाली खत टाकूया, म्हणजे त्याला पोषण मिळेल. खत थोडं खत टाकूया आपण. थोडं गुळ्यांचं खत आहे ते टाकूया. आणि हे जरा गांडूळ खत आहे, हे गांडूळ खतात तो थोडं टाकूया आपण. ज्या मागे आपला कलम फणसाचं लावताना टाकलेलं ते. फळ झाडांना लागतं असं नाही, फुल झाडांना पण खत घालावं लागतं तर फुलंही लागतात. तर हे घातलेलं आता आपण थोडी माती थोडी दाबावी यासाठी लागते की पावसाचा दिवस आहे, पाणी जाऊन जाऊन मुळं कुजतील, मग झाड मरेल. तर बघूया आपण साईडची माती काढून. पाऊस जोरात लागतो मित्रांनो. आताच पाऊस नव्हता, पण जेवढा थांबतो तेवढा लागतो मित्रांनो पाऊस.